गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे विजयी झाले. बजरंग सोनवणेंनी 6553 मतांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे ही लढत लक्षवेधी ठरली. पंकजा मुंडे यांना भाजपने लोकसभेसाठी तिकीट दिलं होतं, मात्र त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडेंना तिकीट देण्यात आलं नव्हतं. तिकीट मिळाल्यापासूनच आपण नक्की निवडून येऊ असा विश्वास पंकजा मुंडेंनी व्यक्त केला होता, मात्र त्यांचा पराभव झाला. या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर आता पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पंकजा मुंडे हरल्यानंतर त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्या. या घटनेचा पंकजा मुंडेंनाही खूप त्रास झाला होता. तसंच ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या आत्महत्या केल्या त्यांच्या घरी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं होतं आणि पराभवामुळं मी खचून जाणार नाही, तर मी लढणार आहे आणि मला तुमचं बळ हवं आहे, तेव्हा जीव गमावू नका, आत्महत्या कुणीही करू नका, असं आवाहन पंकजा मुंडेंनी केलं होतं. यानंतर आता पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांसाठी भाजपच्या गोटातून आनंदाची बातमी आहे. सुनेत्रा पवार यांच्याप्रमाणेच पंकजा मुंडे यांनाही राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलं जाईल. तसं घडलं तर पंकजा मुंडे आणि सुनेत्रा पवार राज्यसभेत एकत्र दिसतील. पंकजा मुंडे या जर राज्यसभेवर खासदार म्हणून निवडल्या गेल्या तर त्यांच्या निराश कार्यकर्त्यांना नक्कीच आनंद होईल. भाजपच्या सूत्रांनी अशीही माहिती दिली आहे की पंकजा मुंडेंना कदाचित विधान परिषदेवर पाठवलं जाईल. तसं घडलं आणि त्या विधान परिषदेच्या आमदार झाल्या तर त्यांना सरकारमध्ये मंत्रिपदही देण्यात येईल. पंकजा मुंडेंचे वडील गोपीनाथ मुंडे यांचं 2014 मध्ये निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर राजकारणात आधीपासूनच आलेल्या पंकजा मुंडे सक्रिय झाल्या. पंकजा मुंडेंना मानणारा मोठा वर्ग आहे. ओबीसी समाजाचाही त्यांना पाठिंबा आहे. पंकजा मुंडे विधान परिषदेवर त्यांना घेतलं गेलं आणि मंत्रिपद दिलं गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या आधीच्या प्रचारातही त्यांना उतरवलं जाईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.